मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत एकल महिला सशक्तीकरण अभियान तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ असेल, डोळे मोफत डोळे तपासणी असेल, मोफत कर्करोग तपासणी असेल, याचे आयोजन प्राथमिक आरोग्य केंद्र आळे येथे आज करण्यात आले आहे. आणि यासाठीच आपण माझ्या मागे बघू शकता की आरोग्य केंद्रामध्ये असणारा स्टाफ हा पंचक्रोशीमधील आलेल्या महिलांना ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांना विविध प्रकारच्या कॅम्प ज्या आहेत त्याच्या मार्गदर्शन देखील करत आहेत आणि याच्याबद्दलची अधिकची माहिती आपण वरिष्ठ डॉक्टरांकडून जाणून घेणार आहोत.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र आळे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे आरोग्य विभागामार्फत एकल महिला सशक्तीकरण अंतर्गत कॅन्सर डायग्नोस्टिक कॅम्प आपण आयोजित केलेला आहे. त्यासाठी मी डॉक्टर योगेश आगम, ग्रामीण रुग्णालय जुन्नर येथून गायनॅकॉलॉजिस्ट, महिलांच्या गर्भ गर्भाशयाच्या मुखाचा कर कॅन्सर आपण डिटेक्ट करण्यासाठी मी आलेलो आहे. याच्या अंतर्गत आपण ज्या काही हायरिस्क महिला असतील, म्हणजे वय वर्ष तेहतीस पस्तीस वर्षाच्या पुढच्या महिला, त्यांच्या काही पाळीच्या संदर्भात तक्रारी असतील त्याच्यावरती उपचार करून जर त्यांना सस्पेक्टेड वाटत आहेत कॅन्सर सा असण्यासारखे, तर त्यांची आपण गर्भाशयाच्या मुखाशी तपासणी करणार आहे. त्याच्या थ्रू आपण त्यांची बायोप्सी एक घेणार, काही पेशंटच्या आपल्याला सस्पेक्टेड वाटतात त्यांची बायोप्सी घेणार. ते बायोप्सीचे रिपोर्ट आपण मा चेकअप करून बायोप्सीचे रिपोर्ट आल्यानंतर त्यातील काही पेशंट डायग्नोस होतील, ते डायग्नोस झालेल्या पेशंटला आपण उपचार मिळेपर्यंत, उपचार मिळून त्यांचे पूर्णपणे कॅन्सरची ट्रीटमेंट होईपर्यंत, त्यांना बरं करण्यापर्यंत आपण त्यांचा फॉलोअप घेत राहणार आहे. अशाच प्रकारे माउथ कॅन्सर आहे, त्यातमध्ये पुरुष आणि महिला या दोघांचं पण चेकअप करणार आहोत. त्यांची बायोप्सी करून त्यांचे उपचार होईपर्यंत आपण त्यांचा फॉलोअप करणार. त्याचप्रमाणे स्तनांचा कॅन्सर एक आहे, महिलांसाठी स्तनांचा कॅन्सर आहे, त्याची पण आपण ब्रेस्ट तपासणी करणार. त्याच्यामध्ये काही आढळल्यास त्यांचा मॅमोग्राफी करणार. मॅमोग्राफीनंतर त्यांच्यातमध्ये कॅन्सर आढळला तर त्यांचा पण उपचारासाठी आपण प्रवृत्त करणार आणि त्यांना मोफत उपचार मिळून त्यांचा कॅन्सर बरा करण्या इथपर्यंत आपण त्यांचा फॉलोअप ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपण या कॅन्सर डायग्नोस्टिक कॅम्पचं आयोजन करत आहोत.
आळे या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ही सुव ही सुविधा केंद्राच्या अंतर्गत शासकीय योजनेनुसार रेशन कार्ड धारकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यामध्ये नावे वाढवणे, नावे कमी करणे, त्याचबरोबर नवीन रेशन कार्ड ऑनलाईन करणे या संदर्भामध्ये आज या ठिकाणी पुरवठा विभागाचे अधिकारी माननीय कुलकर्णी साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत ऑपरेटरमध्ये जे काम करणारी जी सर्व मंडळी आहेत त्यामध्ये अमोलजी खंडागळे आहेत, त्याचबरोबर दर्शना शेळके आहेत, आमचे सहकारी किरणजी गुंजाळ आहेत, त्याचबरोबर आमचे कासळे महाराज या ठिकाणी विशाल महाराज उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी रेशन कार्डामध्ये नावं वाढवणे आणि नावं कमी करणे याचे कामकाज या ठिकाणी सुरू आहे. शासनाच्या ध्येय धोरणानुसार आज कुलकर्णी साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं मी आळे ग्राम आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थांच्या वतीने, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र आळे यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. धन्यवाद.
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे तसेच माननीय जिल्हा आरो आरोग्य अधिकारी पुणे यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाअंतर्गत विविध शासनाचे दाखले देण्याचा कार्यक्रम राज्यभर राबवला जात आहे. त्याच अभियानाच्या अंतर्गत आज आळे येथे आपण आधार कार्डमध्ये दुरुस्ती, आधार कार्ड अपडेट करणे किंवा महाई सेवा केंद्राद्वारे दिले जाणारे विविध दाखले, राशन कार्डचे संबंधित कामे जसे की नाव वाढ, नाव कमी, नवीन राशन कार्ड देणे, डोळे तपासणी, अजून आपलं आयुष्यमान कार्ड यांचे शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी माझी सर्व आळे ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी या सगळ्या शिबिराचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त फायदा करून घेण्यात यावा.
या कार्यक्रमास doctor Agam, doctor Bangar, doctor Rathod, doctor Kendre sir, आरोग्य पर्यवेक्षिका कोकणी सिस्टर, आरोग्य सहाय्यक मुंजाळ, आरोग्य सहाय्यिका Jyoti Jatale sister, Kudale sister, Awati sister, Wadekar sister, Sahane sister, Gonge sister, प्रयोगशाळा तंत्रज्ञ Sable madam, Nilofar Maniyar, pharmacist Bongale madam, data operator Trupti Tajve, परिचर ज्ञानेश्वर तळपे, मेमाने मामा, अल्हाट मॅडम, आशा वर्कर अर्चना विधाटे, आरती जोरी, अनिता तपासे, सविता काळे, मनीषा काळे, अनिता बुद्धिवंत, रुबीना मोमीन, चमेली सिंग, शोभा सिंग, साधना शेळके, स्नेहल खंडागळे, लता गाडवे, सोनाली गडकरी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र आळे, राजुरी, बेल्हा, पिंपळवंडी, निमगाव सावा, ओतूर इत्यादी प्राथमिक आरोग्य केंद्र यांचा समावेश होता.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.